मंडळी, आपल्या भारतीय धर्मात लग्न म्हणजे केवळ दोन व्यक्तींमध्ये नाते नसून दोन कुटुंबाचे मिलन असते. लग्नादरम्यान अनेक प्रकारच्या प्रथा पाळल्या जातात. सध्या आपल्या देशातही लग्न सराईचा हंगाम सुरू झाला आहे. लग्नांमुळे सध्या आजूबाजूला बँड आणि डीजेचा आवाज अनेकदा ऐकू येतो. हिंदू धर्मात लग्नाचे नाते अत्यंत पवित्र मानले जाते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की लग्नाचा विधी कोणी तयार केला? ही परंपरा कुठून सुरू झाली असावी आणि पृथ्वीवर पहिल्यांदा कोणाचे लग्न झाले? जर नसेल माहीत तर चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि आमच्या फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा. पृथ्वीवर पहिले जोडपे. हिंदू धर्माच्या पौराणिक कथेनुसार जेव्हा ब्रह्मांडाची निर्मिती झाली तेव्हा भगवान ब्रह्मदेवानं आपल्या शरीरातून दोन तुकडे निर्माण केले. एका तुकड्याचे नाव का आणि दुसऱ्या तुकड्याचे नाव या असे ठेवले. या दोघांनी मिळून शरीराची काया निर्मिती केली आणि या कायेतून स्त्री पुरुष घटकांचा जन्म झाला. स्वयंभू Manu आणि शतरूपा हे पहिले जोडपे ठरले. पुरुष तत्वाला स्वयंभू Manu असे नाव देण्यात आले आणि स्त्री तत्वामध्ये जन्मलेल्या पहिल्या स्त्रीचे नाव शतरूपा ठेवण्यात आले. हिंदू धर्मात Manu आणि शतरूपा हे पृथ्वीवरील पहिले मानव मानले जातात. जेव्हा दोघेही पृथ्वीवर प्रथमच आमनेसामने आले तेव्हा त्यांना ब्रह्मदेवाकडून मिळालेल्या विधी आणि कौटुंबिक ज्ञानातून वैवाहिक जीवनात प्रवेश करण्याची दिशा मिळाली. तर लग्नाचे नियम कसे बनवले असतील? हिंदू धर्मातील काही धार्मिक पुराणांमध्ये असे म्हटले जाते की विवाहाची सुरुवात श्वेत ऋषींनी केली होती. श्वेत ऋषींनीच लग्नासाठी परंपरा, नियम, प्रतिष्ठा, लग्नाचे महत्त्व, सिंदूर, मंगळसूत्र आणि सात फेऱ्यांसह सर्व प्रकारच्या प्रथा प्रस्थापित केल्या होत्या. श्वेत ऋषींनी बनवलेल्या नियमांमध्ये लग्नानंतर पती पत्नीला समान दर्जा देण्यात आला आहे. सुरुवातीला लग्न असे काहीच नव्हते. स्त्री आणि पुरुष दोघेही स्वतंत्र असायचे. पूर्वीच्या काळी कोणताही पुरुष कोणत्याही स्त्रीला धरून असायचा. याबाबत महाभारतात एक कथा सापडते. एकदा उद्दालक ऋषींचा मुलगा श्वेतकेतू आपल्या आश्रमात बसला होता. त्यानंतर आणखी एक ऋषी तेथे आला आणि त्याच्या आईला घेऊन गेला. हे सर्व पाहून श्वेतकेतूला खूप राग आला. त्याच्या वडिलांनी त्याला समजावून सांगितले की हा नियम प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. जगातील सर्व महिलांसाठी हा नियम लागू होतो. श्वेत ऋषींनी याला विरोध केला आणि सांगितले की ही प्राणी प्रवृत्ती आहे, म्हणजेच प्राण्यांप्रमाणे जीवन जगण्यासारखे आहे. यानंतर त्यांनी विवाहाचा नियम केला. ते म्हणाले की जी स्त्री गाठ बांधल्यानंतर दुसऱ्या पुरुषाकडे जाते तिला गर्भपात करण्यासारखेच पाप लागेल. याशिवाय जो पुरुष आपल्या पत्नीला सोडून दुसऱ्या स्त्रीकडे जातो त्यालाही या पापाचे फळ भोगावे लागेल. यासोबतच त्यांनी असे सांगितले की गाठ बांधल्यानंतर पुरुष आणि महिला मिळून एकत्र संसार करतील. पती हयात असताना स्त्रीला त्याच्या परवानगीविरुद्ध दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवता येणार नाही, ही मर्यादा त्यांनी निश्चित केली. यानंतर महर्षींनी दीर्घकाळाने एक प्रथा सुरू केली आणि सांगितले की बायका आयुष्यभर पतीच्या अधीन राहतील. यानंतर नवऱ्याच्या मृत्यूनंतरही लोकांनी बायकांना नवऱ्याच्या चितेवर जाळायला सुरुवात केली.
ज्याला सती प्रथा म्हटले जाऊ लागले. यानंतर आर्य लोकांना एकापेक्षा जास्त बायका होऊ लागल्या, त्यामुळे हा नियम करावा लागला. तोपर्यंत लग्न दोन प्रकारची होती. पहिली मारामारी करून, भांडण करून किंवा दमदाटकी करून मुलीला पळवून नेत आणि दुसरी यज्ञाच्या वेळी कन्येला दक्षिणा दिली जात असे. यानंतर लग्नाचा अधिकार वडिलांच्या हातात देण्यात आला. त्यानंतर वडील पात्र वरांना बोलवून त्यांच्यामधील आपली मुलगी निवडण्यास सांगत. पूर्वी 8 प्रकारचे विवाह होत असत. दैव, ब्रह्मा, आर्ष, प्रजापत्य, असुर, गंधर्व, राक्षस आणि पैशाच. पण आजकाल ब्रह्मविवाह प्रचलित आहे.